sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. राज्यातील महायुतीचे सरकार स्थापन करण्यात त्यांचा मोलाचा सहभाग राहिला. असे असताना शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी ज्या पद्धतीने त्यांच्यावर टीका केली आहे ती निषेधार्ह असून यापुढे त्यांनी कोणतीही टीका केल्यास त्याचे तीव्र पडसाद उमटतील व जशास तसे उत्तर देण्यात येईल. रामदास कदमांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष Vishal Parab यांनी दिली. सावंतवाडी येथील संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष Vishal Parab काय म्हणाले आहेत ते पाहूया.
सर्वप्रथम मी रामदास कदम यांना प्रसार माध्यमांच्या माध्यमातून एक जाहीर आवाहन करतोय. जर रामदास कदम यांनी तोंडाला आवर नाही घातला तर रामदास कदम यांना महाराष्ट्रात युवा मोर्चा फिरायला देणार नाही. सन्माननीय आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री, आजपर्यंतच्या इतिहासात जेवढा निधी कोकणासाठी त्यांनी आणून दिला तेवढा कोणी दिलेला नाही आहे. तर माझं आवाहन म्हणा किंवा काही म्हणा, परंतु युवा मोर्चा म्हणून सांगतोय की जर चव्हाण साहेबांवर जीभ घसरत राहिली तर आम्ही त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, एवढं 100% सांगतो. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष हा मोठा भाऊ आहे. महायुती तोडण्याचं कार्य हे रामदास कदमांकडनं होत आहे. महायुतीची ठिणगी कोकणातनं सुरुवात झाली, त्याला जबाबदार रामदास कदम आहेत आणि भविष्यामध्ये जर महायुतीमध्ये जर काय बिघाड झाला तर त्याला जबाबदार तेच राहतील. त्याची सुरुवात ही आमच्या या सिंधुदुर्गातनं होईल. महायुतीत तेढ निर्माण करण्याचं कार्य सुरुवात केलेली आहे रामदास कदम यांनी. ज्या महायुतीची सुरुवात जोडण्याचं कार्य चव्हाण साहेबांनी केलं, या चव्हाण साहेबांवर बोलण्याचा अधिकार रामदास कदम यांचा नाही आहे.
2000 कोटी रुपयांच्या.
आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढा निधी यायला पाहिजे त्याच्या हजारो पटीने आलेला आहे चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पक्षाकडनं. आज मला असं वाटतंय की याच्यापूर्वी स्वतः रामदास कदम बांधकाम मंत्री होते, त्यांनी काय केलं, परंतु चव्हाण साहेबांनी प्रचंड निधी आणून दाखवला.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत.